विधानसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी 19 नेत्यांच्या नेतृत्वातील संवाद यात्रेच्या माध्यमातून राज्यातील कानाकोपऱ्यात पोहोचणार असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. महाराष्ट्रातील भाजपचे 19 वरिष्ठ नेते संवाद यात्रेत सहभागी होतील. ही यात्रा सर्व 48 लोकसभा, सर्व विधानसभा तसंच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गट आणि नगरपालिका क्षेत्रात पोहोचेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं तिसऱ्या कार्यकाळामध्ये घोषित केलेली कामं आणि महायुती सरकारनं अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या कामांची माहिती, सरकारनं घेतलेले निर्णय जनसामान्यांपर्यंत या यात्रेच्या माध्यमातून पोहोचवले जातील, असं त्यांनी सांगितलं. समाजातील सर्व घटकांना केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. या संवाद यात्रेचा समारोप विधानसभानिहाय होणार आहे, अशी माहिती बावनकुळे यांनी यावेळी दिली. येत्या 21 जुलैला पुण्यात महाराष्ट्रातील 5000 भाजपा पदाधिकाऱ्यांचं अधिवेशन होणार असून त्यात भाजपाचे नेते केंद्रीय मंत्री अमित शहा, नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत संवाद यात्रेविषयी अंतिम रूपरेषा तसंच तारीख पक्की ठरणार आहे, असं बावनकुळे यांनी सांगितलं.